आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव. आज आळेफाटा येथे पाच पंचवीस नवीन कांद्याची आवक आली होती.
दोनशे ऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, तीनशे पन्नास रुपये, तीनशे पन्नास रुपये, एन मार्क आहे.
ही आगात कांदे त्याचे लाईव्हमध्ये लिलाव पाहणार आहोत.
दोनशे ऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, तीनशे पन्नास रुपये, तीनशे पन्नास रुपये, एन मार्क आहे. दोनशे दहा, वीस रुपये, तीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, एन मार्क आहे. एकशे तीस रुपये, चाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एन मार्क आहे. तीनशे तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, तीनशे पासष्ट रुपये, सत्तर रुपये, तीनशे सत्तर रुपये, एन मार्क आहे. तीनशे पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, तीनशे नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, चारशे रुपये, चारशे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, चारशे वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, चारशे पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, चारशे एकतीस रुपये, चारशे एकतीस रुपये, चारशे एकतीस रुपये, एक मार्क.